राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय। जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवाजी। छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला शिवरायांविषयी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. महाराष्ट्राचे आदिदैवत, भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात ज्यांच्या मुखातून जय बाहेर पडतो, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो. अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, मी दीक्षा केशव यादव आज मी येथे एका अशा महापुरुषाची गाथा उलगडणार आहे ज्याचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालून गेला, विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच इथली माती त्यांच्या हृदयामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात सर्वत्र पसरले आहे. कोण होते हे शिवाजी, असे कोणते काम त्यांनी केले की आज 350 वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा जय जयकार सगळीकडे होतो. इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारलं की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना की माझा शिवबा कसा होता, की माझा शिवबा कसा होता. छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असं आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर त्यांच्या कार्याची व पराक्रमाची महती सांगणारे आहे. छ छत्तीस हत्तीचं बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परतन फिरणारे, ती तिन्ही जगात जगणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणी जते, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कोणे एकेकाळी आम्ही जनावरांसारखं जीवन जगत होतो. आमचा आमच्या अन्नधान्यावर तर सोडाच, पण आमच्या देहावर देखील आमचा अधिकार राहिला नव्हता. याच दरम्यान सिंदखेड राजे लखोजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी अशी जिजाऊ यांचा विवाह निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्या काळी महाराष्ट्रात 5 सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्यांच्या आपापसात सतत लढाई व्हायच्या, मराठा सैनिक नाहक होऊन मारले जायचे. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, धगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन वद्य तृतीय शके 1551 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊची पुण्याई आली होती फळाला, जिजाऊची पुण्याई आली होती फळाला, कारण जनतेचा पोशिंदा माझा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. शिवबांचा जन्म झाला आणि गेल्या कित्येक वर्षापासून अंधाराचा अंधार या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरणच पसरू लागले. जिजाऊंच्या संस्काराखाली शिवराय हळूहळू वाढू लागले. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासून सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा, असे शिकवण जिजाऊंकडून शिवरायांना मिळत गेली. भोळ्या भाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश जिजाऊंनी शिवरायांसमोर ठेवला. म्हणूनच म्हणावेसे वाटते, म्हणूनच म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कार्य जिजाऊ उपकार कधी ना फिटणार, थोर तुमचे कार्य जिजाऊ उपकार कधी ना फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे नाही मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे नाही मिटणार. अशा वीर मातेने घडवलेला कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसे असेल तो राजा आणि कसे असतील ते शिवछत्रपती. अरे शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातले बळ, शिवछत्रपती म्हणजे मना मनातले धैर्य, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊचे पुत्र. शिवछत्रपती म्हणजे व्यक्ती नसून एक विचार आहे. व्यक्ती नष्ट होतात पण विचार विचार मात्र कधी नष्ट होत नाहीत. व्यक्ती नष्ट होतात पण विचार मात्र कधी नष्ट होत नाहीत. अशा या विचारांना घडवण्याचे काम केले राजमाता जिजाऊंनी. मातेकडून मिळालेले संस्कार व स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेऊन शिवरायांनी आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवला आणि त्याप्रमाणे वाटचाल केली. त्यांनी सह्याद्रीच्या कडे कपारीत भटकंती करून सवंगडी गोळा केले. तानाजी, येसाजी, नेताजी, सूर्याजी, बाजी यांसारखे जीवाला जीव देणारे मावळे जमवले आणि रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. हर हर महादेव अशी गर्जना आसमंतास घुमली आणि वयाच्या 16व्या वर्षीपासून स्वराज्य स्थापनेचा प्रवास सुरू झाला. एक होते शिवाजी, एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती मावळ्यांची. अशी शिकवण होती जिजाऊंची, त्यांची जात होती मर्द मराठ्यांची. देशात लाट आणली भगव्या झेंड्याची आणि मुहूर्त मेढ रवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय. शिवरायांनी आपले गुण, संघटन चातुर्य, स्त्री दक्षिण्य या आदी गुणांनी पारतंत्र्यात बुडालेल्या आपल्या भूमीला स्वतंत्र मिळवून दिले. हातात धरले तलवार, छातीत भरले पोलाद, हातात धरले तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य महाराष्ट्र, धन्य आपले महाराज, धन्य धन्य महाराष्ट्र, धन्य आपले महाराज. इतिहास विसरणारी माणसे इतिहास कधीच घडवू शकत नाहीत. इतिहास विसरणारी माणसे इतिहास कधीच घडवू शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसे इतिहास कधीच विसरू शकत नाहीत. हा एक इतिहासच आहे, हा एक इतिहासच आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास शिवरायांनी याच मातीत घडविला. घेऊन मुठभर मावळे आणि निधडी छाती, घेऊन मुठभर मावळे आणि निधडी छाती, सोडून सारे ऐश्वर्य लढलास तू या मातीसाठी, सोडून सारे ऐश्वर्य लढलास तू या मातीसाठी. विसरणार नाही महाराष्ट्र कधी तुझ्या महती विसरणार नाही महाराष्ट्र कधी तुझ्या कार्याची महती. तूच आमचे मंदिर आणि तूच आमची मूर्ती, तूच आमचे मंदिर आणि तूच आमची मूर्ती. मित्रांनो, आजच्या या युगात खरी गरज आहे ते शिवरायांचे गुण व विचार अंगी रुजवण्याची, गड किल्ल्यांचे रक्षण करण्याची, शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याप्रमाणे कार्य करण्याची. आणि हीच असेल माझ्या राजाची जयंती, शिवछत्रपतीची जयंती. जाता जाता एवढेच म्हणेन, जाता जाता एवढेच म्हणेन, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे. शिवशाहीची सारी तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे, शिवशाहीची सारी तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे. अशा या महापुरुषाच्या नावाचा जय जयकार करून मी माझे छोटे छोटे भाषण संपवते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय! भवानी म्हणून मी माझे भाषण संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.